दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर आज बीड जिल्ह्यामध्ये मोठी घवघव पाहायला मिळते. काही आंदोलनं आहेत, त्यात काही मोर्चे देखील आज सकाळपासून आहेत. त्याचबरोबर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा देखील बीड जिल्हा दौरा आहे. मात्र तुम्ही पाहू शकतात की त्यांच्या आगमनासाठी मोठमोठाले फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, मोठमोठाले बॅनर देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्यांचं स्वागतासाठी मोठी तयारी मनसेकडून करण्यात आलेली आहे. मात्र पाहू शकतात की बीडचं जे शासकीय विश्रामगृह आहे, या शासकीय विश्रामगृहाकडे एक बॅनर हे लक्षवेधी ठरत आहे. आरक्षण विरोधी चले जाओ, गरीब मराठा दलित मुस्लिम ऐक्य जिंदाबाद. नितीन सोनवणे जिल्हाध्यक्ष ऑल इंडिया पॅंथर सेनेने हे बॅनर लावलेले आहे आणि सध्या या बॅनरची चर्चा तरी बीडमध्ये होताना पाहायला मिळते. आरक्षणाचा विषय आहे आणि हेच जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं त्यांचं या बॅनरच्या नेमकं बॅनर लावलं आहे, त्याचं नेमकं म्हणणं काय आहे, काय सांगाल? शासकीय विश्रामगृहासमोर जे बॅनर लावले आहे, आरक्षणाचा प्रश्न यावर मोठ्या प्रमाणात मांडला आहे, काय नेमकं भावना आहेत? काळं बॅनर आहे, काय सांगाल?
बीड शहरामध्ये शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने आम्ही आरक्षण विरोधी चले जाऊन बॅनर लावलेला आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आमची सामाजिक न्याय आहेत, जे आमचे स्वातंत्र्य आहे, जे सामाजिक न्याय आहे, हे आमच्या आरक्षणामुळे आहे. आणि जे आमच्या आरक्षणाला डवचण्याचं काम करत असेल त्याला आम्ही चले जाऊचा नारा केल्याशिवाय सोडणार नाही. राज ठाकरेंनी आरक्षणाविरोधी बोललेली भूमिका ते एकदम चुकीची आहे. त्यांनी माफी मागितलेली नाही, त्यांनी माफी मागितली पाहिजे. या अनुषंगाने आज शासकीय विश्रामगृह बीड या ठिकाणी आम्ही हे बॅनर लावलेला आहे.
आज त्यांचा बीड जिल्हा दौरा आहे, काय काय तुमचा इशारा असेल, नेमकं काय म्हणणं?
आमचा जो इशारा आहे हा बॅनरच्या माध्यमातून आम्ही दिलेला आहे, तो काय आहे हे त्यांनी समजून घ्यावं.
नेमकं या बॅनरची चर्चा या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र पॅंथर सेनेकडून देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना इशारा देण्यात आलेला आहे, त्यांनी माफी मागावी अशी मागणी त्यांची होत आहे. नेमकं आता पुढं आज दिवसभर राज ठाकरे बीडमध्ये आहेत, नेमकं आता काय काय विषय होत आहेत, काय काय ते बोलणार आहेत, कसे पद्धतीने ते भेटीगाठी घेणार आहे, हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.